हे 44 गुंठा आहे आणि 2 एकर खोडवा आहे. त्या खोडव्यातलं मी काय सांगितलं नाही, आता फक्त या प्लॉट पुरतं सांगणार आहे.
म्हणजे 44 गुंठ्याचं सांगितलं की 30 टन माल काढणार.
हा, 30 टन माल तर 30 टन जास्त निघणार, पण कमीत कमी 30 टन हा एक्सपोर्ट झाला पाहिजे आपला.
हां,
हे वापरल्यानंतर आपलं काय
रिझल्ट आता काय समोर आपल्याला दिसतोय की पाने पूर्ण हिरवी आहेत, रोगराईचा काही कुठं प्रादुर्भाव नाही, वादा चांगला पडलाय, फणे घडाची केळाची लेन चांगली आहे.
म्हणजे एक घडाचे हे 30 किलोच्या आसपास जाईल.
30 किलोच्या आसपास जाईल.
रासायनिकमध्ये एवढी जात होती काय?
नाही, रासायनिकमध्ये 22 21 20 22 20 22ची रेंज आहे निघणार.
20-22
आता तर वाटतंय की माझं प्लॅनिंग कसं आहे, या 3 गाड्या एक्सपोर्टच्या ह्या एका प्लॉटमध्ये निघल्याच पाहिजेत सलग.
एका.
हा, एका प्लॉटमध्ये सलग 3 गाड्या.
बर,
नमस्कार, आपला संपूर्ण परिचय द्या.
नमस्कार, अमररावसाहेब मोहिते, राहणार तळसंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
सर, ह्याला आपण ह्या केळी या प्लॉटला SBT टेक्नॉलॉजीचं कृषीधन हे ऑर्गॅनिक खत कसं कसं यूज केला आपण?
सुरुवातीला पहिला बेसल डोस 15 पोत्यांचा घातला होता, 15 बॅगा, आणि नंतर भरणीच्या वेळी 15 बॅग घातलेली.
हे वापरल्यानंतर आपलं काय
रिझल्ट आता काय समोर आपल्याला दिसतोय की पाने पूर्ण हिरवी आहेत, रोगराईचा काही कुठं प्रादुर्भाव नाही, वादा चांगला पडलाय, फणे घडाची केळाची लेन चांगली आहे.
तर आता ती फण्या जर बघितल्या तर आपण एक समान फण्या आहेत. आता ते मागं पण तुमच्या घड आहेत, तर हे बघितलं तर एक समान आहे. एक समान होण्याचं कारण काय, म्हणजे काय वाटते तुम्हाला बदल?
एक समान म्हणजे SBT ट्रीटमेंटच मला फायदेशीर ठरले असं वाटतंय.
म्हणजे SBT मुळे ही एक समान पडले.
एक समान घड पडले.
आता तुम्ही किती वर्ष झाले केळीत काम करताय?
जवळजवळ 10 वर्ष झालं करतोय
10 वर्ष झाली फक्त तुम्ही केळी पीकच करताय.
केळी आणि ऊस.
मग जसा तुमचा जुना अनुभव आहे, म्हणजे जुनं तुम्ही रासायनिकमध्येच प्रॅक्टिस करत होता, मग रासायनिकमध्ये आणि SBT मध्ये काय बदल वाटते तुम्हाला?
हो, रासायनिक म्हणजे जरा वादाला एवढ्याला तितका लांब पडत नव्हता आणि केळाची लेंथ घडाचं लांबी पडत नव्हती आणि केळीची लेंथ पण चांगली आहे यावेळी SBT मुळे.
बरं, म्हणजे घडाची लांबी एवढी लांब पडत नव्हती. हां, म्हणजे केळीचा आकार पण चांगला आहे.
आकार पण चांगला.
तर बुंदा काय असेल?
मुद्दा 2.5 फूट असेल की 2.5 फूट मोजून बघायला पाहिजे जरा, कधी मोजलेला नाही.
<laughs>
तर दोन अडीच फुट आरामात असेल.
2-2.5 फूट असेल. हा,
एवढा रासायनिकमध्ये बुंदा होतोय का?
नाही नाही, बुंद्यावरच राहते ना, बुंदा चांगला आल्यामुळेच
जेवढा बुंदा मोठा आहे तेवढा
म्हणजे जेवढा बुंदा चांगला तेवढा वरती घड पण चांगला पडतोय.
घड तेवढा घड चांगला.
तर मला वाटतं ते सरासरी 33-34 बसणार असेल.
होय, 30च्या पुढे तर बसेल,
33 तर 30च्या पुढे सहज पडेल.
म्हणजे एक घडाचे हे 30 किलोच्या आसपास जाईल.
30 किलोच्या आसपास जाईल.
रासायनिकमध्ये एवढी जात होती काय?
नाही, रासायनिकमध्ये 22, 21, 20 22.
20-22.
20 22चीच रेंज आहे रासायनिक मुळे.
म्हणजे रासायनिक सोडल्यामुळं ते तुम्हाला हे व्हायचा.
हा, आता पानं सॉफ्ट आहेत, गडद हिरवा कलर आहे आणि टिकून राहिलाय महत्वाचं म्हणजे.
हां, आता ही पानाचा आपण आकार बघितला तर ही बघा साधारणतः 2-2.5 फूट 3 फुटापर्यंत पण जाईल.
एकदम 2.5 फुट 3 फुटामुळे सर
म्हणजे पानाचा रुंदी बघितली तर 3 फुटापर्यंत आणि लांबी बघितली तर 8-10 फुटापर्यंत एक पान गेलेलं आहे.
रुंदी 3 आणि लांबी बघू शकतो तर लांबी मला
मग आता तुम्हाला वाटतंय का बाबा SBT सोबत जर तुम्ही काम केलं तर सगळा माल एक्सपोर्टला जाण्यासारखाच निघतोय?
निघणार आता तर वाटतंय की माझं प्लॅनिंग कसं आहे, या 3 गाड्या एक्सपोर्टच्या ह्या एका प्लॉटमध्ये निघल्याच पाहिजेत सलग.
एका बर सलग 3.
हा, एका प्लॉटमध्ये सलग 3 गाड्या, म्हणजे 3 कंटेनर गेलं पाहिजेत आपलं. हे एका प्लॉटचा फक्त विषय.
हां हां, म्हणजे किती किती टन माल निघतोय त्याचा एका गाडीला?
ह्या आता एका गाड्याला 10 टन लागतो तिथं.
एका गाडीला 10 टन.
हा, कमीत कमी
म्हणजे तुमची अपेक्षा या 30 टनाची आहे.
30 टन तर
हा किती क्षेत्र आहे हे?
हे 44 गुंठा आहे आणि 2 एकर खोडवा आहे. त्या खोडव्यातलं मी काय सांगितलं नाही, आता फक्त ह्या प्लॉट पुरतं सांगणार.
म्हणजे 44 गुंठ्याचं सांगितलं की 30 टन माल काढणार.
हा, 30 टन माल तर 30 टन जास्त निघणार, पण कमीत कमी 30 टन हा एक्सपोर्ट झाला पाहिजे आपला.
हां,
आता दोन फण्याचं अंतर आपण बघू शकतोय. आणि टोटल फण्या किती आहे त्याच्या?
टोटल 12-13 फणे असतील तरी मला वाटतंय.
मग मोजून दाखवा मला.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 आहेत.
12 फण्या आहेत टोटल, 12 फण्या आहेत. बरं, मग ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये आपलं NPV वापरता पाहिजे, त्याचा रिझल्ट कसा वाटतो तुम्हाला?
रिझल्ट चांगला आहे त्याचा, त्यामुळे मातीची सुद्धा प्रत सुधारल्या आणि बाकीचं त्यामुळेच हे वादा वगैरे चांगला पडलाय, बुंदा चांगला आहे केळीचा.
आणि वर तुम्ही इथून मागं केमिकल वापरत होता, केमिकलमध्ये आणि आपले SB टेक्नॉलॉजीमध्ये काय फरक वाटतो?
केमिकलमध्ये माती थोडीशी हार्ड यायची आणि बुंद्याची साईज इतकी जाड होत नव्हती, वादा थोडासा कमी पडत होता, लेंथला पण फरक होता केळी.
फरक आणि रोगाईला
रोगराईला पण आम्हाला ते बुरशीनाशक वगैरे जास्त मारायला लागायची.
मुळे मुळे कुठे आले बाहेर? बुंदा कुठं आहे? बुंदा कुठं आहे? तर सरांचं मला वाटतं 3 फुटाचं अंतर असेल तर एवढे बाहेर मुळे आले एवढा पावसाचा.
होय,
आता मग ह्या घड्याचं आपण तरी भरल्यानंतर तर कमीत कमी वाटतं 32-33 रास सरासरी बसत 32-33.
बसणार बसणार यावेळी बसत.
तर एकरी मला तरी वाटतंय 1400 रुपये.
1400 रुपये ती ही 1400 लागणीची. हा,
काय अपेक्षित उत्पन्न, काय अपेक्षित आहे?
साधारणतः 33-34 टनापर्यंत जायलाच पाहिजे.
33, 34, 34 टनापासून. बघा मित्रांनो, म्हणजे एवढा म्हणजे आपले SB टेक्नॉलॉजीवर एवढं उत्पन्न येऊ शकते आणि कमी खर्चात. खर्चामध्ये तुम्हाला किती
खर्चामध्ये 35-40% फरक पडलाय,
म्हणजे रासायनिकपेक्षा
35-40%
35% तर आरामात पडलाय.
40%.
सर तुम्ही आता SBT वापरताय, इतर केळी बागायतदारांनी तुमचा काय संदेश असेल?
तर केळी बागायतदारांनी माझा एकच संदेश आहे की 100% SBT ही वापरायलाच पाहिजे.
आणि थोडासा विश्वास नसेल तर थोडंसं रासायनिकचा प्रयोग करा, पण 20% करा, 80% SBT सुरुवातीला वापरा आणि 100% SBT सुद्धा येऊ शकते, हा माझा विश्वास आहे. पण तरी सुद्धा एखाद्या शेतकऱ्याला जर पटत नसेल लगेच, तर 20% रासायनिक त्यानं वापरायला काही हरकत नाही.
बरोबर.
70% खर्च हे माझं मत आहे की आधी अगोदरच करायचा.
हा, बरोबर.
प्लांटेशन ज्या दिवशी होईल त्या दिवशी तुमचा 70% खर्च झाला पाहिजे, पेसोडो सहित.
म्हणजे मातीवर जास्त खर्च करायचा.
मातीवर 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 तुम्ही खर्च केला ना, पुढे पीक ऑटोमॅटिकच चांगलं येणार.
100%.
पुन्हा पिकावर खर्च करायचा नाही, फवारणी वगैरे खर्च नाही करायचा,
बरोबर.
सगळ्या मातीवर आपल्या थोडक्यात काय, मातीला आपण बलवान केलं पाहिजे.
खाली खर्च करायचा.
माती बलवान झाली तर पीक
तर पीक पहिलं
पहिलवान
पैलवान येणारच.
100%.
100%. धन्यवाद sir.
Okay, thank you.